माझ्या वडिलांच्या बाबतीत सुद्धा अ, जेव्हा वडील माझ्याकडे होते तेव्हा त्यांना त्या दिवशी खूप ॲसिडिटी झाली होती आणि त्यांचा संध्याकाळी चार वाजता दीनानाथला प्रयोग होता. तर अ, मला म्हणाले की मला खूप ॲसिडिटी झाली आहे म्हणे सकाळपासून. म्हटलं मी सोडायला येऊ का तुम्हाला?
हं.
मला म्हणे सोडायला नको येऊस, मला घ्यायला ये तू. आणि त्यावेळेला माझ्या अ, मैत्रिणींना मला भेटायला जायचं होतं फिल्म सिटीला.
हं. हं.
तर मी म्हटलं की ठीक आहे पप्पा, मी फिल्म सिटीला जाते, आणखीन शो संपता संपता मी तुम्हाला घ्यायला येते म्हणून.
हं. हं.
आणि अ, मी गेले फिल्म सिटीला कोणाला तरी भेटायला आणि माझे अ, पप्पा गा ड्रायव्हर गाडी घेऊन ह्याला गेले अ, दीनानाथला शोसाठी, भ्रमाच्या भोपळ्याच्या शो शोसाठी.
हं.
आणि मी माझ्या मैत्रिणींना वगैरे भेटून काहीतरी माझं काम होतं ते करून मी आले आणि माझ्याकडे कार्पेंटरचं वर्क चाललेलं होतं आणि त्यावेळेला कार्पेंटर मला म्हणाला की अ, भाऊ को ॲडमिट किया है हॉस्पिटल में.
भाऊ म्हणजे बाबा.
मला वाटलं नाही, माझ्या मिस्टरांचं त्यावेळेला लिव्हर सिरोसिसचा हे सुरू झाला होता, किरणचं फेज सुरू झाला होता.
अच्छा. किरणजींना. हां.
मला वाटलं मे बी त्याला काही झालं की काय, त्याला ॲडमिट केलं की काय. तर मला तो म्हणाला की हां वो पार्ला है ना, उसके उधर के हॉस्पिटल में ॲडमिट किया है, नानावटी हॉस्पिटल में.
हां, हां, हां.
तर मी म्हटलं की पार्ला, किरण त्या दिवशी काहीतरी बोरिवली वगैरे त्या साईडला गेला होता, पार्ल्याला कसं काय त्या ॲडमिट व्हायला जाईल तो, कारण तो फार ऑफनली ॲडमिट व्हायचा त्यावेळेला.
हं. ओके.
आणि मग मला त्याच्या बोलण्यातनं लक्षात आलं की पप्पांना काहीतरी झालं आहे आणि त्यांना शोच्या आधी मॅसिव्ह हार्ट अटॅक आला.
ओह! हो.
म्हणजे ते अगदी गेटअपमध्येच होते, एंट्री करायलाच ते जात होते विंगेमध्ये आणि तिथेच ते कोलॅप्स झाले. आणि तिथून मग ह्या सगळ्यांनी त्यांना नानावटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आणि त्या दिवशी कांदिवली वगैरे तिकडे कुठेतरी खूप मोठा बॉम्बब्लास्ट झाला होता आणि दहा पंधरा मिनटाचं डिस्टन्सला मला जायला दीड दोन तास लागले.
ओके.
आणि त्यांना जेव्हा तो रेसलेस झाले तेव्हा ते सारखे हात आपटत होते जमिनीवर, शमी नाही आहे, शमी पाहिजे, मायबाई नाही आहे, माझी मायबाई नाही आली, मायबाईला बोलव, मायबाईला बोलव. पण मी जाईपर्यंत ते कोमातच गेले होते. मग काहीच नाही गं.
ओके. तुमचं बोलणं होऊच नाही.
त्यांनी नाही नाही काही नाही काही नाही काही नाही. तेच नावच त्यांच्या तोंडात माझंच होतं शेवटी. ती रात्र कशी बशी स्ट्रगल झाली. पहाटे पाच वाजता सगळे पेसमेकर वगैरे काढलं आणि सांगितलं की फिनिश, खेळ
कित काय वर्ष होतं ते?
नाईंटी एट, नाईंटी एटमध्ये
हो. हं, हं. आणि वयाच वय किती होतं तेव्हा?
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरी करणार होतो आम्ही.
चौऱ्याहत्तर. हो, तेच.
<laughs> आई गेल्यानंतर दहा वर्षांनी.
झाले.
आणि असं असतं ना, आपले आई-वडील गेले ना, की असं आपल्याला असं वाटतं, आपलं एक स्वतःचं जग असतं, मुलं असतात, नवरा असतो.
हो. नाही गं.
पण आई-वडील गेले ना, की आपल्याला असं वाटतं आपलं जग हललंय.
खरं आहे, खरं आहे. हो, हो.
आपला आधार कुठेतरी निखळलाय.
म्हणजे पस्तिशीपर्यंत सगळं संपलं होतं माहेरपण वगैरे. <chuckles>
पण असं असतं, आई गेली, पण पप्पा आहेत.
हो, हो.
पण तोही आधार गेल्यानंतर एक वेगळं कदाचित तुम्ही हलला असाल पूर्ण.
नाही, मी हलले म्हणजे पप्पा म्हणजे माझी आईच होती. कारण मी माझ्या लग्नानंतर सुद्धा त्यांच्या कुशीत झोपायची. ते जेव्हा मला सासरी भेटायला यायचे, तेव्हा मी त्यांच्या कुशीत असं मुटकुळं करून झोपायची. शेवटी मला सासू-सासऱ्यांनी सांगितलं, की "तू असं करू नकोस म्हणून. कारण तुझी जाऊचं लव्ह मॅरेज आहे, ती दुसऱ्या कास्टची होती. ती ती पळून आली होती.
<chuckles>
मग तिला वाईट वाटेल." म्हणून मग मी किती आन आनंदात त्यांच्या जवळ गेले तरी मी त्यांना बघून मग मी मागे फिरायची.
ओह!
मी त्यांच्या कुशीत पण नाही जायची, की सासरहून मला असं अ, हे केलं गेलंय, वॉर्निंग आलेली आहे.
<chuckles> हम्म.
इतकी मी म्हणजे मायबाई म्हणजे इतकं त्यांना प्रेम होतं माझ्यावरती खूप.
प्रेम. हं. खूप ओव्हर प्रोटेक्टिव्ह होते तुमच्या बाबतीत?
होते, होते. खूप, खूप.
आणि काही त्या ओव्हर प्रोटेक्टिव्ह असल्यामुळे काही गोष्टी घडल्यात, की बाबा नको एवढे ओव्हर प्रोटेक्टिव्ह हो व्हावं.
नाही, नाही. तसं त्यांनी ओव्हर प्रोटेक्टिव्ह म्हणजे प्रेमाने होतं.
नाही? प्रेमाने. हां.
कुठले नियम माझ्यावर कधी त्यांनी लादले नाही.
नाही. हं.
आणि मग नंतर मी कामं वगैरे चांगली करायला लागली म्हटल्यावर मग त्यांना अभिमान वाटायला लागला.
हं. म्हणजे त्यांनी पाहिलंय काम तुमचं.
पाहिले आहेत, पाहिले आहेत. माझी स कामं प बऱ्यापैकी पाहिली आहेत.
हं, हं. फक्त यश जे एक त्यांना हां, हां, की जो तुमचा आहे एकदमच हे
टीव्हीचा हे नाही पाहिला त्यांनी. तो दौर म्हणजे येस, येस. ते नाइंटी एटला गेले आणि नाइंटी नाइनला आशीर्वाद सुपरहिट झालं. म्हणजे खरंच, खरंच, खरंच.
कुठेतरी त्यांनीच आशीर्वाद देऊन ते गेले आणि तो काळ तुमचा सुरू झाला.
खरंच, खरंच, खरंच.
असं असतं कारण आपले आई-बाबा ते करून जातात मुलांसाठी किंवा ते प्रोटेक्शन क्रिएट करतात गेल्यानंतर ते असेल.
तसंच असेल. हो. हो, हो, हो. येस, तेच असणार. वरती जाऊन भांडले असतील ते कदाचित.
हो. <laughs> ते प्रोटेक्शन क्रिएट करतात.
<chuckles> बसू नकोस स्वस्थ.
हो आणि ते आपल्या मुलांसाठी किंवा घरच्यांसाठी जे चांगलं असेल ते करतात.
<chuckles> हो, हो.
जे म्हणतात आध्यात्मिक ह्याच्यात ते कदाचित ते असेल.
म्हणजे खरं आहे, खरं आहे. हो ना, हो.
मला आत्ता तुम्हाला इथे विचारायचंय, की अ, आई-वडिलांचा एक भाग झाला, लग्न झालं.
हां.
पण किरणजींचा किती सपोर्ट होता या सगळ्या कामात? भले सासरच्यांनी सांगितलंय, की काम नाही करायचंय, पण नंतर तुम्ही उलट जास्त काम केलंय आणि त्यावेळेला असं असतं ना, की आपण बाहेर पडलो तरी कुठेतरी कोणीतरी आहे का सांभाळायला?
<chuckles> खूप काम.
तुमच्या बाबतीत कसं होतं ते सगळं सपोर्ट?
हो. नाही, किरणनी तर खूपच सपोर्ट केला मला. म्हणजे तो मुलांना सांभाळायचा आणखीन मी अ, दौरे वगैरे करायची त्यावेळेला.
हं. मग तुम्हाला दोन मुली.
मला दोन मुली. तर अ, आणि तेव्हा आम्ही सगळे अ, आमचं फॅमिली पण सेपरेट झालेली होती.
हं.
मग संसाराला पण सपोर्ट अ, करायचा होता आणि तो सुद्धा फॅमिलीतला बेबनावसुद्धा भयानकच होता.
हं.
म्हणजे सगळं प्रॉपर्टी डिस्प्यूट आणि हे आणि ते सगळ्या ह्याच्यात. मग किरणला सपोर्ट करण्यासाठी मला उभं राहावं लागलं.
हं.
पण मग किरणनी मला खूप साथ दिली, ह्या इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये.
हं.
मग तो त्याचीच तब्येत इतकी डाऊन होत गेली, की मग ते म्हणतात ना, ते थ- थंड पाण्याची ती धार जेव्हा माथ्यावर पडते ना, तेव्हा काही इलाजच नसतो.
हं.
ते तसं झालं.
बरोबर.
ते टाक, टाक, टाक असे ते संसाराचे एक, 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 एक हे होत गेले.
की मला उभंच राहावं लागलं मग.
तुम्ही सीरियल्स खूप केल्यात मला वाटतं.
हो, हो.
मराठीमध्ये पेक्षा हिंदीत तुमच्या मालिका, म्हणजे मी पर्सनली मला विचाराल तर मी तुम्हाला मालिकांमुळे जास्त ओळखते.
हो. हो, हो, हो.
अ, कारण इतक्या तुमच्या टॉपच्या सगळ्या मालिका होत्या.
हो.
एकता कपूरच्या बऱ्याच मालिकांमध्ये तुम्ही काम केलात.
हं.
एकतासोबत कसं कनेक्शन जुळलं किंवा त्यावेळेला कशा पद्धतीनं ते काम चालायचं सीरियल्सचं? तुम्ही तीन तीन सीरियल्स पण केल्यात मला वाटतं, एका एका दिवसात तीन सीरियल्सचं शूटिंग.
सगळ्यात आधी हो, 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 हो. तीन सीरियलचं शूटिंग मी केलं आणि ते काय झालं, आशीर्वादच्या आठव्या एपिसोडला मला एकतानी कृष्णा बंगलोवरती बोलवून घेतलं आणि ती म्हणाली की मी खूप दिवस झाले माझ्या अ, सगळ्या लोकांना सांगतेय की ती जी आशीर्वादमध्ये गोविंदजींबरोबर जी ॲक्ट्रेस आहे ती मला हवी आहे, मला तिच्याबरोबर काम करायचं आहे.
हं. हं.